Hiremath संस्थानच्या 85व्या वार्षिक महोत्सवानिमित्त शिवनाम सप्ताहाचे आयोजन. हिरेमठ संस्थानचे लैंगिक गुरु निरंजन शिवाचार्य महाराज यांच्या आशीर्वादाने 85व्या वर्षी वार्षिक महोत्सवानिमित्त 15 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये कीर्तन महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हिरेमठ संस्थानचे मार्गदर्शक डॉक्टर शांतीवीर शिवाचार्य महाराज आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विद्यमान पीठाधिपती बालतपस्वी निरंजन शिवाचार्य महाराज यांच्या अधिपत्याखाली वेदमूर्ती चंद्रशेखर हिरेमठ यांच्या उपस्थितीत सिद्धांत शिखामणी तत्वामृत ग्रंथाचा पारायण सोहळा सुरू आहे. भव्य कीर्तन महोत्सवानिमित्त शिवप स्वर सम्राट सागर स्वामी महाराज लोहारेकर, दीपक कोरे महाराज माळकुंडची, शिवानंदगिरी महाराज अंबाजोगाई, धनराज बुलबुले महाराज सामनगाव यांचे शिवकीर्तन आयोजित करण्यात आले असून राजेश्वर महाराज लाळीकर यांच्या कीर्तनाने कीर्तन महोत्सवाची सांगता होणार आहे. भाविकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Ausa, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.